नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये या ठिकाणी नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागाची जी गट ड साठी शिपाई पदीसाठी या ठिकाणी पदासाठी जी परीक्षा झालेली होती त्याचा रिझल्ट आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागाअंतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील बघू शकता शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदांवरील भरतीच्या या ठिकाणी TCS कंपनीच्या या ठिकाणी मार्फत ही परीक्षा 25 नोव्हेंबर रोजी घेण्यात आलेली होती. तर बघू शकता, सदर परीक्षेची गुणवत्ता यादी तसेच शिफारसपत्र पात्र उमेदवारांची यादी नगर रचना विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. शिफारस पात्र उमेदवारांना नियुक्ती मिळावयाच्या विभागीय कार्यालयाकडून दिनांक 26/2 बघू शकता 26/2/2024 नंतर संपर्क साधण्यात आल्यावर कागदपत्र पडताळणी कामी त्यांनी संबंधित कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावायचा आहे. म्हणजे या ठिकाणी 26 तारखेला तुमच्या या ठिकाणी कागदपत्र तपासणी देखील होऊ शकते किंवा परिपत्रक निघू शकते. त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मी जे पात्र या जे उमेदवार आहे त्यांची यादी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. नगर रचना मूल्य निर्धारण विभाग संचालक या ठिकाणी बघू शकता, नगररचना पुणे विभाग यांचे कार्यालय पुणे यांच्या हे कार्यालय तेथून प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आणि खाली सिलेक्शन यांची या ठिकाणी बघू शकता कोठे कोठे सिलेक्शन झालेले आहे आणि तेथे या ठिकाणी गुण या ठिकाणी तुम्ही बघू शकता, क्रमांक बघू शकता, रोल नंबर बघू शकता, उमेदवाराचे नाव बघू शकता, प्रवर्ग बघू शकता म्हणजे कॅटेगरी या ठिकाणी तुम्ही गुण बघू शकता. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा कॅटेगरी दिलेली आहे, निवड प्रवर्ग दिलेला आहे आणि या ठिकाणी कोणत्या विभागात सिलेक्शन झालेले आहे असे देखील देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही सर्व माहिती तुम्हाला YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटेल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याकडून अपडेट एखादा अपडेट या ठिकाणी उशिरा येईल पण कोणताही अपडेट मिस होणार नाही, त्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.